रव्याची खीर, वरून थोडा पिस्ता आणि गुलाबाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. वरण आहे आणि इथे मसाले भात, मटार भात केलेला आहे तो, हरभऱ्याची भाजी म्हणजे चना बटाटा, सलाड आहे, चपाती आणि हे कटलेट. तर आजचं हे जेवण तयार झालेलं आहे. मार्गशीर्ष निमित्त पहिला गुरुवाराला नैवेद्य काय दाखवायचा तो प्रश्न पडला असेल तर हे थाळी नक्की बनवा. आता आपण बघणार आहे पुलाव बघायचा आहे. तर इथे तांदूळ मी धुवून घेतलेला आहे. इथे कांदा टोमॅटो चॉपरमध्ये कट करून घेतलेला आहे. यातला अर्धा कांदा आहे तो मी भाजीसाठी वापरणार आहे. आणि इथे आता मटर ताजे आता आलेले आहेत मार्केटमध्ये थंडीच्या दिवसात. तर इथे सिमला मिरची, गाजर, मटार आणि बटाटा घेतलेला आहे. इथे अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीराची पेस्ट केलेली आहे. आणि इथे हा मसाला घेतलेला आहे, एव्हरेस्टचा शाही पुलाव मसाला घेतलेला आहे, बिर्याणी मसाला. म्हणजे यामध्ये सर्व मसाले असतात, अजून एक्स्ट्रा कोणते मसाले घालण्याची गरज नसते. म्हणून तर हा मसाला मला पर्सनली आवडतो, म्हणजे प्रत्येक भाजीमध्ये वगैरे घालायला. आणि आपल्याला काही मसाले लागणार आहेत, हळद, तिखट, मीठ लागणार आहे. आणि आपल्याला भाजी करायची आहे, हरभरा आणि बटाट्याची भाजी करायची आहे. इथे हरभरा आहे तो मी शिजवून घेतलेला आहे, कुकरला शिट्टी काढून घेतलेली आहे बघा, चांगलं असं 2 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत हरभरा. त्याचबरोबर बटाटा पण मी त्यामध्ये शिजून घेतलेला आहे. तर आपल्याला ह्याची पण फोडणी मार द्यायची आहे. तर चला आता आपण पहिल्यांदा पुलाव करून घेऊया. इथे बघा कुकर तापलेला आहे. आता यामध्ये आपण तेल घालून घेऊया. साधारण 2 ते 2.5 चमचे तेल घालून घेतलं आहे. आणि बाजूला मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता जिरे घालून घ्यायचे. जिरे चांगलं फुटलं म्हणजे तडतडलं की याच्यामध्ये आपण अद्रक लसूणची पेस्ट घालून घ्यायचे. ते 1 चमचा घेतलेले आहे मी. हे बघा छान जिरे हे झालेलं आहे. आता आपण पेस्ट घालून घ्यायचं. झाली की त्यामध्ये कांदा टोमॅटो कट केलेला आहे तर तो घालून घ्यायचा. आता हे छान परतून देऊया. त्यामध्ये 1 चमचा मी बिर्याणी मसाला घालत आहे, घालायचा आहे. हे बघा एक केवडा जेल घालायचा आहे, एकदम सुगंध याने छान येतो म्हणून तर मी घालणार आहे. हळद घालायचे, चवीप्रमाणे मीठ आणि थोडंसं तिखटपणा येण्यासाठी आपल्याला 1 चमचा तिखट घालायचे. छोटे चमचे आहेत तर त्यामुळे मी इथे 1 चमचा तिखट घातलेला आहे. आता हे परतून घेऊया. हे आपण भाज्या घालून घ्यायचे. भाज्या परतून घेऊया. हे बघा छान असं तेल सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये तांदूळ घालून घेऊया, जे धुवून ठेवलेले आहेत ते.
आता हे 2 मिनटं परतून घेऊ. आता हे परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपण केवडा अत्तर घालायचं आहे. अगदी 2 ते 3 थेंब घातलेला आहे मी, कारण याला स्ट्रॉंग फ्लेवर असतो म्हणून. तर आता गरम केलेलं पाणी घालायचं आहे. गरम केलेलं पाणी यासाठी घालायचं आहे कारण पटकन कुकरच्या शिट्ट्या होतात आणि तांदूळ चांगला मोकळा सुटसुटीत होतो. आता मी हे एवढं घातलेलं आहे पाणी. आता आपण कुकरला झाकण लावून घेऊया आणि कुकरला 2 शिट्ट्या करून घ्यायचे. ते हरभऱ्याची भाजी करायची आहे. हरभरे शिजून घेतलेले आहेत, कांदा टोमॅटो, त्यामध्ये कढीपत्ता घातलेला आहे, धणे जिरे याची पावडर केलेली आहे तर ती घालायची आणि आपल्याला हे मसाले लागणार आहेत, हळद, तिखट, मीठ, हिंग. आणि इथे मी वाटण न वापरता इथे चटणी वापरणार आहे, लसूण खोबऱ्याची चटणी आहे. तर याच्यामध्ये काय काय घातलेले ते तर ते तुम्हाला मी पुढे सांगते. कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे, थोडं जिरं घालायचं आहे, मोहरी घालायची. जिरं मोहरी चांगली तडतडली की मग यामध्ये कांदा टोमॅटो घालून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो पटकन नरम होण्यासाठी आपण यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो चांगला नरम झालेला आहे. आता यामध्ये हिंग घालायचं आहे, तिखट मसाला, हळद घालायचे आणि धणे जिरे पावडर. छान असं परतलं गेलेलं आहे मसाला. हे याच्यामध्ये ना लसूण, खोबरं, सफेद तीळ, कोथिंबीर आणि सर्व भाजून घेतलेलं आहे आणि त्याची ही चटणी बनवलेली आहे तोंडी लावण्यासाठी. मी काय करते, भाज्यांमध्ये पण, सुक्या भाज्यांमध्ये पण, पातळ भाज्यांमध्ये पण, रस्सा भाज्यांमध्ये ही अशी चटणी घालत असते. म्हणजे वाटण वगैरे केलं नसलं ना तर होऊन जातं. आता हे परतून घेऊ 2 मिनटं. थोडंसं पाणी घालायचं आहे, गरमच केलेलं पाणी आहे, म्हणजे चांगली ग्रेव्ही होईल. हे बघा, छान अशी तरी सुटलेली आहे मसाल्याला. आता आपण हे शिजवलेले हरभरे आणि बटाटा घालून घेऊया. 1-2 मिनिटासाठी परतून घेऊ आणि मग गरम पाणी केलेले आहे तर ते घालायचे. एक उकळी आली की आपली हरभऱ्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. तर गरम पाणी घालून घेऊया.
हे बघा, आता एक उकळी आणून देऊया आणि आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण चपातीसाठी पीठ मळून घेऊया. हे बघा, छान अशी भाजीला तरी आलेली आहे. आता गॅस बंद करूया आणि नंतर लास्टला आपण वरून कोथिंबीर घालायची आहे. मस्त अगदी भाजी मिळून आलेली आहे वाटप न घालता. चपातीचं पीठ मळण्यासाठी इथे मी मीठ घेतलेलं आहे चवीप्रमाणे आणि तेल घ्यायचं 1 चमचा. आणि तेल आहे ना ते असं सर्व बाजूने पसरून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे हे तेल पसरून घ्यायचे, म्हणजे ना पीठ मळताना बाजूने जास्त पीठ चिकटत नाही. आता आपण पीठ घालून घेऊया. आता आपण थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेऊया. हे बघा, इथे पीठ मळून झालेलं आहे आणि बाजूने अजिबात असं जास्त ते चिकटलेलं नाही आहे. तर आता आपण इथे तेल घालून घेऊया. कुकर थंड झालेला आहे. आता आपण बघूया. हे बघा, छान असं हे सुटसुटीत असा हा आपला भात झालेला आहे. हा बघा, छान झालेला आहे की नाही. आपण रव्याची खीर करणार आहे. त्यासाठी चारोली, पिस्ता, बदाम आणि ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे. आणि इथे पाववाटी मी बारीक रवा घेतलेला आहे, कारण पाववाटी रवा घेतलेला आहे. आपण जो उपम्यासाठी रवा घेतो तर तो घेतलेला आहे आणि पाववाटी घेतलेला आहे, तर कारण आहे ना रवा जास्त फुगतो, फुलतो म्हणून तर एवढासाच घेतलेला आहे. आता कढईमध्ये तूप घालून घेतलेलं आहे. तर आपण पहिल्यांदा हे सुके मेवे आणि खोबरं आहे तर ते भाजून घ्यायचं आहे यामध्येच. रवा छान असा तुपात भाजून घ्यायचा आहे आणि आपण यामध्ये दूध, साखर काही घालणार नाही. खिरीमध्ये आपण यामध्ये मिल्कमेड घालणार आहे, म्हणजे साखर आणि दुधाचं पण दोन्ही काम एकत्र होईल. अजून थोडासा आपण तांबूस कलर येईपर्यंत भाजून घेऊया. रवा चांगला भाजून झालेला आहे. आता आपण यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊया, म्हणजे अर्धा ग्लास पाणी घालायचे आपल्याला यामध्ये. गॅस कमी करते. रवा बघा छान भाजला गेलेला आहे. आता यामध्ये मिल्कमेड घालायचं आहे बघा.
आता चांगलं मिक्स करून घेऊया. थोडं अजून पाणी घालून घेऊया, म्हणजे रवा फुलेल. एक 2 ते 3 मिनिटासाठी एक उकळी द्यायचे, मग आपली रव्याची खीर तयार झालेली आहे. दुधाचा किंवा साखरेचा वापर न करता आपली ही खीर तयार झालेली आहे. बघा, रवा चांगलासा फुलतो लगेचच. आणि वरून थोडीशी जायफळ वेलची पावडर घालायची. गॅस बंद करते मी, कारण आता जरी पातळ दिसत असली खीर तरी पण आहे ना थंड झाल्यानंतर घट्ट होते, म्हणून तर मी लगेचच गॅस बंद केलेला आहे. आणि रवा बोललात तर चांगला फुलला गेलेला आहे, बघा दिसतोय. आता आपण फोडणीची डाळ करून घेऊया. इथे तुरीची आणि मुगाची डाळ थोडीशी भिजत घातलेली, म्हणजे एक 15-20 मिनिटासाठी. कढीपत्ता घेतलेला आहे, 2 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. पाणी लागणार आहे आणि तेल लागणार आहे आणि जिरं मोहरी आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे. कुकर तापण्यासाठी ठेवलेला आहे. इथे तेल घालून घेऊया, साधारण 1 ते 1.5 चमचा. मोहरी घालायचे. मोहरी चांगली फुटली की जिरं घालायचे साईडने, हिंग घालायचे आणि यामध्ये मी लाल मिरच्या पण घेतलेल्या आहेत थोड्या, तर त्या पण घालायचे. इथे चांगली फोडणी बसलेली आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचे, हळद घालते, परतून घ्यायचे. आता ही डाळ आहे ती घालून घ्यायचे. आता यामध्ये पाणी घालून एक 2 शिट्ट्या द्यायच्या. यामध्ये टोमॅटो नाही घालत मी. आता 2 शिट्ट्या द्यायच्या. आता डाळ बघा आपली शिजलेली आहे चांगली अशी. आता घोटून घेऊया डाळीला. छान अशी झालेली आहे डाळ. आता यामध्ये गरम पाणी घालायचे. आणि ह्या टोपामध्ये काढून घ्यायचे. एक उकळी आणून द्यायचे, म्हणजे ही आपली डाळ तयार झालेली आहे. वरून थोडंसं सुकं खोबरं घालायचं आहे, किसून घेतलेलं खोबरं. आता ही आपली फोडणीची डाळ तयार झालेली आहे. चपात्या करून घेऊया आपण. पीठ चांगलं भिजलं गेलेलं आहे. तवा तापायला ठेवला आहे. मी काय करते, पहिल्यांदा आहे ना सर्व चपात्यांना आहे ना चपातीचे गोळे आहेत ना ते सर्व भरून घेते, मग लाटायला पटकन बरं पडतं. थोडं थोडं पीठ घालायचं आणि अशा पद्धतीने हे बंद करून घ्यायचं. आणि तूप लावायचं. मी तूप लावते चपात्यांना. बघा मस्त अशी चपाती फुगलेली आहे. तूप लावून घ्यायचं. काठोकाठ चपाती फुगले बघा. चपात्या पण छान अशा तयार झालेल्या आहेत. हे बघा मस्त अशा तूप लावलेल्या चपात्या छान अशा झालेल्या आहेत. इथे आता आपण कटलेट बनवणार आहे. इथे 4 बटाटे स्मॅश करून घेतलेले आहेत, हे बघा या पद्धतीने. आणि यामध्ये लागणार आहे आपल्याला कॉर्नफ्लॉवर, तांदळाचं पीठ आणि यामध्ये काही मसाले लागणार आहेत. धणे जिरे पावडर, काळं मीठ, हिरवी मिरची कट केलेली, कोथिंबीर, कलर येण्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे तिखट मसाला, हळद, मीठ आणि जिरे लागणार आहे. आता हे सर्व साहित्य इथे आपण याच्यामध्ये बाउलमध्ये घालून घेऊया. आणि आपल्याला वरून हे कटलेटला तेल लावायला पाहिजे. आणि यामध्ये थोडं कॉर्नफ्लॉवर, थोडं तांदळाचं पीठ आणि हे पुन्हा एकदा असं मिक्स करून ठेवायचं आहे आपल्याला ह्याच्यामध्ये गोळवण्यासाठी. आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण इथे छोट्या साईजमध्ये कटलेट करून घेऊया. तुम्ही रवा पण लावू शकता, पण मी इथे तांदळाच्या पिठामध्ये हे बघा अशा पद्धतीने करून घेणार आहे. आणि वरून थोडेसे तीळ दाबून घ्यायचे. तर इथे मी प्लेटमध्ये असे ठेवून देते. अशाच प्रकारे सर्व मी करून घेत आहे. इथे कटलेट करून घेतलेले आहेत. आता आपण जो चपातीचा तवा होता तोच तवा गरम केलेला आहे आणि त्यामध्ये मी तूप घालत आहे. तुम्ही तेलसुद्धा घालू शकता, मी तूप घालत आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये आपण हे कटलेट करून घेतलेले आहेत तर ते घालायचे आहेत.
आणि तीळ आहेत ना ते आपण नंतर घालायचे, म्हणजे थोडेसे परतत आले की नाही की आपण याच्यामध्ये आता आपण तीळ घालून घ्यायचे, म्हणजे तीळ कसे छान दिसतात. थोडेसे असे दाबून घ्यायचे. आता आपले कटलेट झाले की मग आपला थाळी आपली तयार झालेली आहे. इथे छान असे हे कटलेट दोन्ही बाजूनी परतून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया आणि प्लेटमध्ये सर्व करून घ्यायचे.